तर आजच्या व्हिडिओला जरा वेळाने सुरुवात झालेली आहे. सर्वांचं स्वागत आहे. काल आहे ना बटवे केले, म्हणजे छोटे छोटे पिशव्या केल्या आणि ते दाखवते मी कशा केल्या. तर 2 डझन तयार झालेले आहे आणि अजून 1 डझन शिवायचे आहे आता मला. आणि वेळ पण झाला आहे आज. आज आता आहे ना हा कापड संपला, मात्र या रंगाच्या शिवते आता बाकीच्या. बटवे तर मी काल दाखवलेच होते तुम्हाला. हे आपले 2 डझन झालेलेच होते, 2 डझनच्या वर 2 होते आणि हे 10 हे शिवले. पण आता आपल्याला आहे ना 1 डझनला फक्त 3 डझनला फक्त 2च बटवे बाकी आहे. आणि बघा हे पण खूप छान दिसते. हे ब्लाऊज पीसपासून केले, छोटे छोटे बटवे छान. आणि याला हळदी कुंकाला वाणासोबत याच्यामध्ये आहे ना मी ओटीचे गहू देणार आहे. थोड्या वेळाने दाखवते, ते भरून ठेवणार आहे.
उद्या हळदी कुंकाचा विचार सुरू आहे करायचा, म्हणून हे पोटली बॅग मी आजच भरून घेतली, कारण उद्या साफसफाई वगैरे बरेच कामं असतात आपल्याला घरात. नंतर माझी मुलगीसुद्धा मला मदतीला आली आणि दोघी मिळून आम्ही सर्व हे काम करून घेतलं. छान दिसत होते अशा नवीन काहीतरी म्हटलं करूया आणि घरच्याच गोष्टीचा उपयोगसुद्धा होईल याच्यात. आणि नंतर आहे ना हे वाण मी आधीच आणलेले होते ना, मी मोजून ठेवत होती किती आहे, कारण म्हटलं कमी जर असले ना तर 1-2 बटवा आहे शिवलेला तो मी देऊन देईन जर कोणी आला नंतर तर. पण हे पूर्ण 3 डझन भरले मी, खूप दिवसाचेच होते आणून ठेवलेले आणि असे पॅक असल्यामुळे ना छान राहिले ते. आज सर्व काढून घेतले आणि उद्या करायचं म्हटलं बरेच कामं मग राहतातच वेळेवर आपले, म्हणून आज जेवढं होईल तेवढं करून घेते म्हटलं. आणि तिळगुळसुद्धा संपलं होतं, कारण मी थोडंसंच बनवलं, कारण वेळेवर परत बनवून म्हटलं मग आज परत आता बनवून ठेवलं आहे. आणि उद्या सकाळी आवराआवरीमध्येच बराच वेळ आपला जात असते. आणि आजच्या लक्षात आलं की उद्या चतुर्थीसुद्धा आहे, उद्या तर उपासच असेल आमचा.
बघा खूप लवकर आणलेल्या होत्या, पण अशा पॅक केलेल्या होत्या. बघा किती छान आहे अशा छोटे छोटे निरंजन आहे, हे देऊ म्हटलं अशा पद्धतीने. बघा 3 डझन आहेत, ह्या मला वाटलं कमी आहे, कमी पडले तर मग 1-2 बटवे आहेत आपण शिवलेले, ते पण आपण देऊ शकतो. आणि बघा ही पण पिशवी आहे ना अशी होती आणि याच्यावर आहे ना मध्ये नाही का असं नावं वगैरे असतात तशीच होती. मी इथं कपडा लावला होता, हे काढले ना आता याच्यातच भरून होते हे निरंजन आहे. आणि आज काढले ना तर माझ्या लक्षात आलं, बघा हे पण मी केली. आवड असली ना असं कधी मध्ये आपण करतच राहतो घरच्या घरी कामं, तसं कापड लावलेला होता. पद्धतीने झाले आपले पोटली बॅग म्हणू शकतो. अशा गहू वगैरे भरून ठेवले आहेत. तुम्ही गहू तांदूळ जे वटी देता ती भरू शकतो. आणि छान अशी नवीन आयडिया वाटली, हे माझ्या मनात आलं आणि मी केल्या, पण छान वाटू राहिलं मला ह्या द्यायला. आणि असे घरीच आपण छोट्या छोट्या गोष्टी करू शकतो. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
सर्वांचे धन्यवाद. कसा वाटला?